मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा सुमिरित मराठी ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाठीमागून दबकत दबकत येणाऱ्या माणसाची पावलं वाजली आणि चुलीवर भाजी परतणारी चंद्री एकदमच दचकली. तिनं मागं वळून पाहिलं. 6 फूट उंचीची फेंदाड्या नाकाची एक बाई भूतासारखी आत आली होती. ओठा बाहेर इंचभर डोकावणारे दात आणि एका डोळ्यातून अर्ध बाहेर आलेलं बुबुळ अंगावर कुसळं पेरत होतं. पाण्यात घागर बुडून तळाला जावी तसं तिचं हू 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 या पट्टीतलं हसू चंद्रीचं काळीज फाडत होतं. म्हातारा बाहेर गेलेला. दार खिडक्या लावल्यावर चिमणी अडकून पडावी तशी तिची अवस्था झाली. भीती लपवीत ती म्हणाली, बसा, काय नाव म्हणायचं तुमचं? माझं नाव सटवे, समदी दुनिया मला वळखती. मी बंडू गुजराची पाट लावून आलेली बायको, ह्या गावाच्या उरावरती नाचतीया. बोल. चंद्रीनं ओळखलं, ही वेडी दिसतीया. विरोध करून उपयोग नाही. ती हसत म्हणाली, अव मी पण हितलीच हाया. तोंडातली जीभ सापासारखी नाचवीत ती पुन्हा हसली. पुढं सरकली. चुलीतली जळकी फाळ आता जाते आणि अंत्या गुजराच्या पोटात खुपसते असं म्हणत ती तिथंच गरागरा फिरली. कोपऱ्यातल्या गाडग्याच्या वरती फाळ फेकून मारली. तव्यातली गरम भाजी उचलून हातावरती खात ती उंबऱ्यावरती बसून राहिली. थोडंसं खायची, तिथंच पचापच थुंकायची, गाणं गुणगुणायची. तिला हुसकावून लावणं चंद्रीला अशक्य झालं. ही कोण? हिचं नाव काय? ही असं का करते? चंद्रीला काहीच कळेना. घरातून बाहेर पळावं तर ही बया काय धिंगाणा घालील ते सांगता यायचं नाही. म्हातारा नेमका कसा बाहेर गेलाय? वेडी उठली, आत आली. जळजळीत डोळे रखा रखा घरभर फिरवीत घरभर फिरू लागली. दांडीवरची 2 पातळं तिनं खसकन वडली. जवळच्या बोचक्यात बांधली. पाणी तापवायचं पातेलं उचललं आणि पालथं करून त्यावरती बसली. चंद्रीनं ही अशी का करते म्हणून तिच्याकडं पाहिलं. एक गजरे, कुणाच्या बाचं भ्यान हाय मला. सगळं घर डोसक्यावरती घेऊन पळीन, तुझ्या चुलीत मुतून ठेवीन, भांडी सुधी कडाकडा फोडून खाईन, तुझ्या टाळक्यावरती कॅश ठेवायची न्हाय. कुठल्या नादात हैस? माझं नाव तुळजापूरची भवानी. भाकरी कुठं हाय? चंद्रीनं टोपल्यातली एक भाकरी उचलली तशी ती पटकीन उठली. सारं टोपलं हातात घेतलं. बघता बघता 2 भाकरी तिनं कोरड्याच खाल्ल्या, बाकीच्या फेकून दिल्या. चंद्रीला तर राग आला. ते काही बोलणार इतक्यात चापकाची वादी काडदिशी वेडीच्या अंगावर.
ए गो I गो, तुझं वंश खंडान र होईल, असं ओरडत खाली पडून पाय आपटीत ती शिव्या देऊ लागली. तापल्याला म्हातारा बैल धोपटावा तशी वेडी धोपटत होता. चंद्री मधी पडून सोडवायला बघत होती, पण काय उपयोग होत नव्हता. एकाएकी वेडी उठली, म्हाताऱ्यासमोर पाताळ फेडलं, नाचली, खदा खदा हसली आणि पळत सुटली. चंद्रीनं बिगी बिगी गठड्यातनं दोन पातळ काढली, पेटीत ठेवली, पातेलं कोपऱ्यात ठेवलं. लहान पोरासारखी ती म्हाताऱ्याजवळ बसून रडू लागली. एवढी घाबरत्यास वय तिला, जिपरीला धरून कणक घालायचं तर ही येडी साधी नव्ह, 10 हत्तीचं बळ हाय तिच्या अंगात, चांगली रग हाय. पण आबा मला एकटीला सोडून बाहेर जात जाऊ नकासा तुम्ही. अगं येडाबाय, घरात एकटी असलीस की समोरचं परसदारचं तर ओलांडून ती काय आत येत नाही. कशाचं काय दसका घेऊन मरायचं माणूस, काय तिचं नाव म्हणला? असं म्हणत चंद्री पुन्हा भाकरी थापायला बसली. हिचं नाव आंबी, बंडू गुजराची दुसरी बायको. बंडूचं सोनं नाणं मिळावं म्हणून धाकट्या भावानं अंत्या गुजरानं बंडूचा खून केला, हिची आबरू घेतली, त्यातच ही येडी झाली. आता साऱ्या गावाला त्रास देते. काय सांगू तुला पुरी, आत्ताच मी रानातनं चक्कर टाकून आलो तर विहिरीवरती एक मोटारच नाही. चौकशी केली, गडी माणसं म्हणली आंबीनं मोटार हिरीत ढकलली म्हणून आम्ही यस्तवर पळाली, म्हणून तर फुंगाणीला चापकानं फोडली. पुण्यांदा आली तर भिंतीवरची बंदूक रोखायची, पळती या सुसाट, भेलं की गेलं समजायचं. आंबीच्या वेडानं चंद्रीची तर झोपच उडवली. पैशासाठी अंतू गुजरासारखी माणसं इतक्या खालच्या पातळीवरती कशी काय जातात याचाच ती विचार करू लागली. आणखी थोडा वेळ म्हातारा आला नसता तर कदाचित त्या वेडीनं आपला जीव सुद्धा घेतला असता. पुरुषाच्या अंगावर चाकूचं पान घेऊन धावणारी मी एका बाईपुढं गायीसारखी एवढी असहाय्य का बनली? अंगातली रग कुठं गडप झाली? वेडीच्या अंगात पसरलेलं वेड आणि माणसाला वलपटणारं पिशाच्च यांचं काहीतरी नातं असावं. सारी रात्र तिनं जागून काढली. स्वयंपाकघरात दिवस सरकत राहिले. गावाच्या स्वभावाची हळूहळू चंद्रीला ओळख झाली. एके दिवशी सकाळी ती लवकर उठली. वेणीफणी करून बोचकं बांधलं. आबा, मी मावशीकडं जाऊन येते, असं सांगून चंद्री बाहेर पडली. बऱ्याच दिवसानंतर, नव्हे नव्हे, बऱ्याच महिन्यानंतर ती रानचा वारा चाखत होती. मोकळ्या हवेत वावरायची सवय लागल्यानं तिला घरात कोंडल्यासारखं झालं होतं. मावशीचं घर बेवारशी महारोग्यासारखं कळंगून गेलं होतं. म्हाताऱ्या हडळीवानी मावशी एकटीच झिंजा सोडून बसली होती. हातापायांची सूज तर जास्तच वाढली होती. तोंड घागरीसारखं टरारलं होतं.
कोपऱ्यापासून मनगटापर्यंत हात सुजलेले, पोट वारुळासारखं वाढतच असलेलं, नजर केव्हाच मरून स्मशानात पोहोचलेली. मावशे, ए मावशे, अगं मी चंद्रा आलिया. कोण चंद्र? भिंतीबरोबर गाडीचं चाक टेकवून ठेवावं तशी टकवलेली मावशी थोडीशी खुश झाली. डोळ्यांत जीव उतरला. चंद्रीच्या तोंडापाठीवरनं हात फिरला. कुठं गेली होतीस ग इतकं महिनं? नक नक ती वंगाळ विचार मनात याचं माझ्या. कुठं जातीया? त्या किरड्याचा माग काढीत फिरतीया म्या. नक बया, नक इस्तू पदरात नक बांधूस. आपली डोंबाऱ्याची जात हाय. तारवरती नाचून पायात घुंगूर बांधून पोट भरायचं. श्रीमंताशी वैर नक करूस बाय. माझं काय, मी आता संपल्यातच जमा हाय. मावशी रडू लागली. चंद्रीनं तिची समजूत काढली. अशी बसून राहू नगस, पडून राहा. चंद्रीनं बोचकं सोडलं. 4 भाकरी अंड्याच्या पोळ्या मावशी पुढं ठेवल्या. खा. उपाशी कुत्र्यावाणी मावशी भाकरीवरती आडवी पडली. चंद्री चुलीकडं वळली. वैलात साचून राहिलेली राख बाहेर काढली. तव्यात भरून बाहेर टाकून आली. 4 काटक्या चुलीत सारून जाळ केला. काय करत्यास? चा करून देते की, म्हणजे जरा तुला बरं वाटल. चाला बुक्की कुठाय ग? गुळाचा खडा असल बघ त्या गाडग्यामध्ये. चंद्रीला कसंच वाटलं. ती उठली. बस आता येते दुकानातनं, उठू नगस तू. दुकानातनं चांगला 30 रुपयांचा बाजार घेऊन आली. मावशीचं डोळं पाण्यानं भरलं. साखरेचा चहा पिऊन मावशी तल्लख झाली. लेकीचं कौतिक करायला लागली. मधीच आठवल्यागत करून म्हणाली, अगं याक सांगायचंच राहिलंय तुला. तो बोरगावचा जहागीरदार 4 माणसं घेऊन आला होता. तुला आचाट वाचाट शिव्या देत होता. कवा आला होता? अगं चांगला 2-4दा येऊन गेलाय. तुझा खून करतो म्हणाला. कर म्हणावं. बाय मारायची म्हणजे गाय मारण्या इतकं सोपं नाही म्हणावं. मुर्दा घाऊन नाही त्याची फिरकी ढिल्ली केली तर नाव बदल माझं. उगी बोलू नगस काय बी. थोरा मोठ्यांशी वैर बरं नव्ह. तसा तो चांगला माणूस आहे. हा, चांगला माणूस. माझ्या आईला तुझ्या बहिणीला उभं चिरलं हे विसरल्याच व्हय तू इतक्यात. रागाच्या भरात चुकतो ग माणूस. आपण नाही का चुकत? अगं मी नुसती चुकणार नाही, त्याच्या शितड्या करून गिधाडा मोर टाकणार हाय. सवताहून पोलीस स्टेशनात हजर होईन, पण कुणा भाड्याच्या हातात गावणार नाही. मावशे, उगी माझ्याशी वाद घालू नगस. कुणाची बांधील नाही मी. जात कोल्हाटणीची असली तरी रगात कोल्हाट्याचं नाही हे पुन्हा पुन्हा सांगायची पाळी आणू नगस माझ्यावर. पडून राहा गपवानी.
तुला वाटल तसं कर बाई, मी ग कोण सांगणार तुला? माझ्या शब्दाला एवढी आता कुठं किंमत हाय? हे बघ मावशे, तुला मी पहिल्यापासूनच मानती, पण म्हणून काय नक ते ऐकणार नाही मी. नका ऐकूस, लहानपणापासूनच हट्टी हायस पुरी. उगीच कुणाच्या आध्यात मध्यात पडण्यापरास आपल्या आरामात राहा. व्हय, आरामात राह्या अजून लय टाइम हाय. हे 50 रुपये ठेव, औषध पाणी कर, चलती आता इन पुढल्या महिन्यात. गेली आपल्याच कुर्ऱ्यात. रस्ता पायाखाली रगडीत, कमरचं चाकूचं पान नीट तपासलं, सुटली तडाक्यावरती. टाळक्यात हजार विचार. माझा माग काढीत जहागीरदार मावशीच्या घरी आला होता वय. बरं बरं य सजना, मला बी चंद्री म्हणत्या ती. रानापाळात महारोग्यांच्या पुरी धरायला सोकल्यालं तुझं मन गाढवावानी गप बसणार हाय वय. वासावरती हिंडणारच की र तू कुत्र्या. पण त्यांच्या पंक्तीत मला बसवू न ग. मी तुझ्या बाच्या बाचं बारसं जिवल्याली हाय. जहागीरदाराच्या मळ्याच्या रोखानं तिनं आपली पावलं वळवली. रस्त्यानं येणार जाणार माणूस पावसाच्या पाण्यात अजगरासारखी खवली दिसल्यावाणी गापकीरनं थांबायचं. हाय का न्हाय मिरगाच्या वड्यावानी देखणं, असं एकमेकाला म्हणायची. ती आडबाजूला हुईस्तवर बघत राहायची. आभाळातनं हिरवी परी उतरावी तसा देखणा मळा जहागीरदाराच्या नावावर रानाचं वैभव खुलवीत होता. कपाळाला लावायला येईल एवढी सुद्धा काळी माती कुठं दिसत नव्हती. हिरवळीनं सारं रान व्यापलं होतं. तुऱ्याला आलेला ऊस अंग टाकीत सळसळत होता. रानभर पांढरी चादर झुळझुळत होती. मुळापासून वाढ्यापर्यंतच प्रत्येक काणकं रसरसत होतं. ऊसावरती चिमण्यांना ऊत आला होता. त्यांचा फडफडाट ऊसाची आरगड गिडगापी बाकीच्या शेतात डोलत होत्या. भुईमुगाच्या लांबट पट्ट्या आपल्याच मिजाशीत पसरल्या होत्या. चंद्री जहागीरदाराच्या हिरीकडं झुकली. विहिरीला लागून एक झक्कास शेकरलेलं खोपटं. जहागीरदाराच्या चांडाळ चौकडीचा हा कायमचा अड्डा. चंद्री विहिरीकडं बघत राहिली. सारं बालपण ह्या विहिरीच्या काठानं गेलेलं. हजार वेळा ह्या रानातनं तिची चिमुकली पावलं फिरलेली. आपली आई जहागीरदाराच्या बायकोवाणी हिथं पडून राहायची. रात्र म्हणू नका, दिवस म्हणू नका, सदा तिच्या पायांतलं चाळ वाजत राहायचं. आवाजानं विहिरीतलं पाणी लाजून चूर हुयाचं. वाड्यावर सळाळणारा ऊस घुंगरांच्या आवाजानं झिंगत राहायचा. आंब्यावरची पाखरं पंखातला आवाज पंखातच लपवायची. चिडी चुप शेंद्र्या आंब्याचं घड ठेक्यावरती हिनकळत राहायचं. पाना पानातलं तरुणपण जागं व्हायचं. नाचऱ्या पोरासारखं पाटातलं पाणी खळाळत जायचं.
4 दिवसाला पार्टी रंगायची, बाटल्या फुटायची. जहागीरदाराच्या जीवावर चरणारी घगुरडी बारीक सारीक बातम्या पुरवून पोटभर चरायची. गावठी दारू काढणाऱ्यापासनं मटक्याचा आकडं घेणाऱ्या पावतर साऱ्यांची उठबस तिथं असायची. जहागीरदाराच्या अखत्यारीखाली चालणाऱ्या धंद्यातला रोख फायदा घरपोच हुयाचा. भोवतालची जमीन सोनं पिकवायची. माणसं गमतीनं म्हणायची, जहागीरदाराच्या घरात 7 रांजणं पैका हाय, 2 डुयानं चैन केली तरी संपायचा न्हाय. चंद्रीच्या आईसाठी तो मरायचा. 8-8 दिवस घरीच जायचा न्हाय, खोपटात पडून राहायचा. जुगम जुगावी तशी आई आणि जहागीरदार जुगत राहाय. आत बाहेर चांदणं पिकायचं. ऊस खाण्याच्या निमित्तानं आई चंद्रीला बाहेर पिटाळायची. चंद्रीमोर सारं नाचायला लागलं. एकदा तर गंमतच झाली. भर दुपारची येळ, बाहेर उन्हानं कात धरलेली, काच तापावी तसं वातावरण तापलेलं. उसाच्या पाचरीनं उभारलेल्या खोपटात गारवा साचलेला. शेजारी विहीर, वर आंब्याची सावली, त्यामुळे गारवा जास्तच जाणवत असलेला. 5 वर्षांची चंद्री गाढ झोपली होती. शेजारीच अंथरलेल्या वाकळेवर जहागीरदार आणि शेवंती रंगात आली होती. पेटलेल्या जहागीरदारानं शेवंतीला जवळ ओढली. अंगातली चोळी टोपी काढावी तशी काढली. निरीला हात घालताच, नक पुरगी झोपली या, उठली बिटली मजी. नाही उठत, उठली तरी पुरीच्या जातीला काय ग कळ, असं म्हणत जहागीरदारानं एका हिसक्यात शेवंती नागडी केली. छातीवरचे गच्च तांबे हाताखाली रगडीत त्यानं बर्फी दाताखाली चावावी तसे तिचे ओठ चावले. शेवंतीही पेटत चालली. अंगभर वासना सरारली. उलथी पालथी होत जुगम अशी एकमेकांना लेटून जातात तशी दोघंही अंगभर भिडली. वलपाट त्या घाईत जहागीरदाराचा गुडघा नेमका चंद्रीच्या हातावर पडला. 80 किलोच्या बोजानं झोपल्याली चंद्री बोंबलत उठली. काळ्या घागरीसारखा ढेरपोट्या नागडा जहागीरदार आणि मांडीतल्या आबरू झाकीत आपलं पाताळ शोधणारी आपली देखणी पण नागडी आई बघून चंद्री गोंधळली. रडू पळालं. लाजल्यागत करून ती हसायला लागली. धोतर गुंडाळून जहागीरदारही उसाकडं पळाला. शेवंती स्वतःच्याच पोरीपुढं कमालीची लाजली. आईच्या पाठीत धपाटे घालत चंद्री हसत राहिली. त्या वयात घडलेलं आजही आपल्याला सारं आठवतंय याचं तिला आश्चर्य वाटलं. उसाच्या वाकोऱ्यातून लपत लपत वाट काढीत ती पुढं सरकू लागली. विहिरीच्या कठड्यावरती बंदूक अजगरागत आडवी पडलेली. चंद्रीनं झटक्यात बंदुकीतल्या गोळ्या काढल्या, विहिरीत फेकल्या. हात कमरेवर गेला. चाकूचं पातं चापसलं. एकदा नजरं खालनं घातलं. बाईच्या खिदळण्यानं ती दचकली.
काळी सावळी, उभ्या नाकाची, तरतरीत डोळ्यांची एक देखणी बाई हसत खिदळत बाहेर आली. नका नका, माझ्यावरती सक्ती करू नका. एका बाजूला विनवीत आणि दुसऱ्या बाजूला हसत सारं स्वीकारीत ती उगीचच वळवळत होती. जक्कास, किरडीवाल्यानं दुसरी बाई पटिवली की वाटतं. चंद्री भयंकर संतापली. मुर्द्याचा जन्मच बाया भोगण्यासाठी झालाय असं स्वतःशीच चरफडत बोलली. चाळीशीच्या घरात पोहोचलेला, टाळक्यावरचा एक एक केस पिकत चाललेला, एका हातात बाटली आणि दुसऱ्या हातात गलास. घे, लाजू नगस. अगं बाईतली खरी बाई जागी करती ती दारू. घे. नको साहेब, मगाशी तुम्ही आग्रेव केला, मी घेतली. आणखी पाचशेला तर नाचताना मला तोलबी आवरायचा नाही. नाही आवरून दे. तुझं नुसतं चालणंच मला नाचण्यापरास लय आवडतंय. खरं व्हय? हो. खोट. ती शेवंती अजून आठवत असल. मी गरीब कुठली तुम्हाला आवडायला. त्या शेवंतीच्या आईला काय म्हणू आता? बेंचोट टवळी, 12 आण्यांसाठी कुणाखाली बी पडणारी नीच बदमाश दंदवाईक रांड. गधडीचं नाव काढू नगस माझ्या मोर. <laughs> इतका राग येतो व्हय तुम्हासनी? मग माणसानं इमान राखावं. शेवंतीनं मला फसवलं. माझ्या आधी ती राण त्या विसापुराच्या रामोशाला लागू होती. म्हटलं जाऊ द्या, पुन्हा माझ्याकडं राहून सुधीक त्या मलारी पाटलाला फितू. त्याचं ऑपरेशन झालंय. तो काय भडवा हिला सुख देणार होता. पैशासाठी कुठं बी शेण खाणारी कुत्री झाली. टाकली खापलून तिला. तुम्ही माझा खून करणार नाही ना? नाही नाही नाही. अगं तू तर ह्या जहागीरदाराची खरी दौलत आहेस. मांगाची असलीस म्हणून काय झालं? माझी तू राधा आहेस. ह्यो सारा मळा तुझ्यावरनं वळून टाकीन म्या. जहागीरदारानं तिला जवळ ओढली. फुगा कुरवाळावा तशी कुरवाळायला सुरुवात केली. तशी ती लाडात येऊन म्हणाली, त्या शेवंतीची पोरगी अजून जित्ती आहे म्हण. व्हय, त्या पोपट्याच्या नालायकपणामुळे जित्ती राहिल्या. पण ती तुम्हाला काय करायची तर नाही नव? मजी नव, आईचा सूड घ्यासाठी ती नागिणीसारखी हिंडत्या म्हण. हं, बाईची जात आणि नागिणीची कात दुन्ही बी सारखीच. खाली पडली की बिनकामाची. तिचा ताटपणा किती दिवस टिकणार हाय? एका हिसड्यातच तिला आडवी करीन. चंद्री जर हिता आली ना तर. वाऱ्याच्या पोटातनं हसणं सळसळलं. जहागीरदार दचकला. ऊस फणा काढून तरारला. करवंदीच्या जाळीतनं चाल बाहेर यावी तशी ऊसातनं चंद्री बाहेर आली. कमरेवर हात देऊन फौजदारासारखी जहागीरदारासमोर उभी राहिली. कोण तू? डोळ्यावरती चरबी चढली काय? मी नाही वळखीत तुला. कोण तू? मी चंद्री, शेवंती डोंबारणीची लेक आहे. तुझा काळ माझ्या रूपाने हिंडतोया शिवारभर. असं म्हणत चंद्रीनं कमरेचा चाकू काढला. कर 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 करत पान उघडलं. चाकूच्या धारेवर मांगणीचे डोळे चरारले. जहागीरदाराची दारू एका झटक्यात खाली उतरली.
किती बायांना असा जीवनातनं उठवणार आहेस र भाड्या? <laughs> तो माझा धंदा हाय, गरीब बायासनी नाचवण्याचा का नाचवून नासवून टाकण्याचा? ए टवळे, जिभाड ताणून लय बोलू नगस. माझ्या शिवारातनं जित्ती सोडून असं वाटलं व्हय तुला? असं म्हणत जहागीरदार विहिरीच्या कठड्याकडं झेपावला. बंदुकीला हात घालणार तोवर चंद्री गरजली. अरे भाड्या, कशाला बंदूक उचलतुयास? त्यातल्या गोळ्या कवाच हिरीच्या तळाला पोचल्या त्या. हा, मोटारसायकल गाठून सटकायचं बघू नगस. पार डुक्कार फाडल्यावानी टायरचं बध करून ठेवलंय म्या. जहागीरदार गडबाडला. तसाच माग सरत सरत आंब्याच्या खोडाजवळ गेला. चंद्रीबी हातातला चाकू नाचवीत पुढं झेपावली. संधी साधून चंद्रीनं चाकू फेकला. नेमका उजव्या हाताचा पंजा फोडून पंजासकट चाकू झाडात घुसला. चामड्यात खिळा ठोकावा तसा हात अधांतरी लटाकला. जहागीरदाराला आयबा पाठवलं. चंद्री खदखदून हसली. फाडकन जहागीरदाराच्या तोंडात हाणून गरजली. अरे शेळपाटा, हिम्मत असली तर चाकू काढून दाखव. तुझ्या टांग खालनं जाती. पुन्यांदा माझ्या आईचं नाव काढायचं नाही. घाबरू नकस. तुला असा आडबाजूला एकट्याला गाठून मी मारणार नाही. चांगली 100 माणसात भर गावात तुझी चटणी करणार हाय. घाबरून गेलेली मांगीन तिथंच तोंडावरती हात ठेवून बसली होती. पार पेंगळून गेली होती. चंद्री तिच्यावर बी खेकासली. हे बये, शाणे असलीस तर घरी जा. ह्या बाबा खाली अंग हातरून काय सोन्याचा माळा पिकवणार आहेस? पत्त्याच्या पानावानी फिसून वाया जाशील तुवा. चल पळ हितनं. मांगीण भुंगाट पळ सुटली. जहागीरदाराच्या झिंजा उपटून त्याचं टाळकं तिनं खोडावरती आपटलं. नीट माणसासारखा वाग, नाहीतर तुझं डोळं काढायसाठी मला दुसरा चाकू बघावा लागल. चंद्री मागं सरली. सरळ उसात गडप झाली. झाडावर ठेचलेल्या खारुटीसारखा दारू पिऊन लोट झालेला जहागीरदार लोंबकळू. हातातलं रक्त कपड्यांवरती पसरत चाललं होतं.